Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. मी Varsharani Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमा एकवीस सात दोन हजार चोवीस म्हणजेच वार रविवार या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा कशा प्रकारे करायची, गुरुचं गुरुपद कशा प्रकारे घ्यायचं, आपल्या घरातील इतर सदस्यांना सुद्धा आपण आपली पूजा झाल्यानंतर गुरुपद त्यांना कसं द्यायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दैनंदिन कामं आपली आटोपल्यानंतर आपलं रांगोळी, सडा, सारवण, आपलं वैयक्तिक स्वच्छता सर्व काही झाल्यानंतर आपण आंघोळ केल्यानंतर आपली पूजा दैनंदिन पूजा आटपून घ्यायची. दैनंदिन पूजा आटपून घेतल्यानंतर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, शक्यतो तुमच्याकडे मूर्ती असेलच. मूर्ती असेल तर आपण पंचोपचार श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करावी. पंचोपचार पूजा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांना पंचामृताने अंघो पंचामृताने अभिषेक करायचा. पंचामृत म्हणजे दही, दूध, साखर, तूप, मध हे सर्व टाकून आपण पंचामृताने श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक करून त्यांना पूजा करायची. पूजा वगैरे झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांवर एक वेळा श्रीसूक्त आणि एक वेळा पुरुष सूक्त वाचून दोन्हीही दोन्हीही श्रीसूक्त आणि पुरुष सूक्तच्या फलश्रुती आपल्याला दोन्हीही वाचन करायच्या आहेत. दोन्हीही फलश्रुती वाचन केल्यानंतर आपण जे काही तीर्थ झालं आहे म्हणजे जे आपण अभिषेक पाण्याचं केल्यानंतर श्रीसूक्त आणि पुरुष सूक्त वाचन करत असताना जे तीर्थ आपण केलेलं आहे म्हणजे जे पाणी आहे त्याला तीर्थ म्हणूया आपण, जे तीर्थ आहे ते तीर्थ आपल्याला वाटीमध्ये काढून ठेवायचं आहे. आणि मग परत महाराजांना गंध, हळद, अक्षदा, कुंकू सर्व काही लावून, सुगंधी फुले लावून, अत्तर लावून पंचोपचार महाराजांची पूजा करून नैवेद्य, धूप, दीप जे जे काही तुम्हाला महाराजांना अर्पण करायचं आहे ती खूप सुंदर पूजा करायची आहे. तुपाचा देव न तुपाचा दिवा लावायचा आहे, तेलाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे, दीप लावायचा आहे, महाराजांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे सर्व काही करून आपण महाराजांची आरती करायची आहे. आरती केल्यानंतर जे काही आपण श्रीसूक्त पुरुषसूक्त करून जे तीर्थ ठेवलं आहे ते तीर्थ आपण सर्वांनी घरातील कुटुंबातील सगळ्यांना देण्यासाठी ते ठेवायचं आहे. ते तीर्थ दिल्यानंतर आपल्या आपल्या पुढच्या गुरुपौर्णिमे येईपर्यंत आपले गुरु आपल्या सतत पाठीशी राहतील. आपल्या प्रत्येक कार्यामध्ये ते आपल्या सतत पाठीशी सावली बनून राहतील अशी तळकळ तळमळीची कळकळीची विनंती करायची आहे. विनंती केल्यानंतर आपण गुरुपद घ्यायचं आहे, जेणेकरून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्या संपूर्ण कुटुंबावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद असावा, ज्यामुळे आपल्या परि परिवारावर कुठल्याही प्रकारचे संकट येणार नाही. आपणही गुरुपद घ्यावे आणि आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांना पण गुरुपद घेण्यासाठी त्यांना प्रेरित करावं, त्यांना आपल्या हातूनच गुरुपद द्यावं, म्हणजे ते तीर्थ द्यावं. आणि कोणता मंत्र म्हणायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांना संकल्पयुक्त अकरा माळी जप करता येतो त्यांनी अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. आणि उद्या जर शक्य होत असेल तर दिवसभरामध्ये कधीही श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे एक ते एकवीस अध्याय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही वाचू शकता. ही सेवा तुम्ही उपाशी पोटी केली तरीही चालू शकते. चहा, फराळ, दूध, फळ कुठलंही खाऊन तुम्ही केलात तरीसुद्धा चालू शकते. जेवण करून पण ही सेवा तुम्ही केलात दिवसभरामध्ये कधीही जरी सेवा तुम्ही केलात तरीसुद्धा चालू शकते. पण तुम्ही दिवसभरामध्ये ही सेवा जरूर करायची आहे. आणि पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हीसुद्धा ही नित्यसेवेची सेवा करायला सुरुवात करायचं आहे आणि तुम्ही इतरांनासुद्धा सांगण्यासाठी मदत करायचं आहे. तुमच्यासारखेच इतरही श्री स्वामी समर्थ सेवेकरी घडावे याचासुद्धा तुम्ही प्रयत्न करायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या सेवा सांगण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी ठीक असता आठ वाजल्यापासून भूपाळी आरती होते आणि त्यानंतर तुम्ही प्रत्येक केंद्रामध्ये अभिषेक केला जातो. प्रत्येक केंद्रामध्ये सर्व काही क्रिया सुरू केले जातात. म्हणून आपण सकाळी आठच्या नंतरच गुरुपद घ्यायचं आहे आणि इतरांना पण सांगायचं आहे. गुरुपद घे घेत असताना किंवा आपल्या पूजा आरती सर्व काही झाल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना कळकळीने तळमळीने विनंती करायची आहे की आज आज मी आपणास शरण आले आहे. आजपासून आपणच तुम्ही माझे गुरु आहात. माता पिता बंधू सखा सर्वजण सर्व काही तुम्हीच आहात. आजपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद तुम्ही स्वीकारून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही आमचे गुरुपद स्वीकारून आम्हाला सेवेकरी बनवा व आयुष्यातील मागील आमच्या ज्या समस्या दुःख संकट निवारण करा. आमचे योगक्षेम तुम्ही चालवा. आमच्याकडून तुम्ही जास्तीत जास्त सेवा होण्यासाठी आशीर्वाद द्या, अशी तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे. हे परब्रह्मा श्री स्वामी समर्थ महाराज, तुम्ही माझे गुरु आहात, सद्गुरू आहात, परमगुरू आहात. आपण आमचा योग्य सांभाळ करावा व योग्य मार्गदर्शन करावे, माझे तुम्ही गुरुपद स्वीकारावे, असं तुम्ही तळमळीची विनंती करायची आहे. आणि तीर्थप्राशन करत असताना हा छोटासा मंत्र म्हणायचा आहे. अकाल मृत्यूहरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरू श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थ जठरे ध्यारयामह शिरसा ध्यारयामह. हा छोटासा मंत्र म्हणून मग तीर्थप्राशन करायचं आहे. हे जर तुम्ही केलात तर पुढची गुरुपौर्णिमा येईपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या पाठीशी राहतील. तुम्ही फक्त तुमच्या जीवनामध्ये एकच करायचं आहे, दिवसातील अर्धा तास श्री स्वामी समर्थ सेवेसाठी द्यायचा आहे. मग बघा तुमच्या जीवनामध्ये येणारी सर्व संकटे, घरातील संकटे, पती पत्नीची भांडणे, नोकरीमध्ये असणाऱ्या समस्या, लेकरांच्या समस्या, लेकरांचे चिडचिडेपण, लेकरांची अभ्यासामध्ये प्रगती, तुमच्या घरामधील वादविवाद, घरामधील एकोपा, या सगळ्या संकटांना एकच उपाय आहे, ते म्हणजे स्वामी समर्थ सेवेकरी बनायचं आणि श्री स्वामी समर्थ सेवेकरी बनून आपल्या जीवनामध्ये श्री स्वामी समर्थ सेवे सेवा घ्यायची. सेवा म्हणजे काय? नित्यसेवा. ही सेवा आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. जेवण करून रात्री झोपेपर्यंत चोवीस तासापैकी कधीही आपण ही सेवा अर्ध्या तासामध्ये करू शकतो. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, तीन अध्याय आपण वाचू शकतो. ही जर तुम्ही सेवा केलात तर तुम्हाला कशाचीही कोणतीही कमी भासणार नाही. एखादं संकट चुकूनही जर तुमच्यावर आलं तर ते हातभर असण्यापेक्षा बोटभर निभावलं जाईल, बोटावर असण्यापेक्षा नखावर निभावून जाईल आणि स्वामी समर्थ महाराज तुम्हाला त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी नक्कीच मदत करतील. हा माझा माझा तुम्हाला ठाम विश्वास आहे. म्हणून तुम्ही गुरुपद घेताना श्री स्वामी समर्थ महाराजांना तळमळीने कळकळीने विनंती करा आणि नवीन सेवेकरी घडवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना श्री स्वामी समर्थ सेवेकरी बनवा. त्यांना श्री स्वामी समर्थ सेवेचे महत्त्व पटवून द्या, त्यांच्या समस्या तुम्ही जाणून घ्या आणि जवळ तुमच्या असणाऱ्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या आरतीला तुम्हीही जा आणि इतरांनाही जाण्यासाठी प्रेरित करा. श्री स्वामी समर्थ सेवेकरी जास्तीत जास्त घडवा, त्याने त्यांच्या समस्या सोडवायला मदत होईल. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.